नमस्कार. इयत्ता आठवीच्या गणित या विषयातील एका नवीन प्रकरणाची सुरुवात आपण आजच्या या व्हिडिओपासून करणार आहोत. प्रकरण आहे त्रिकोणाचे शिरोलंब व मध्यगा. यामधील आजचा घटक आहे शिरोलंब. आपण हा व्हिडिओ पहा. हा व्हिडिओ आपणास आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण माझ्या या यूट्यूब चॅनलला भेट देऊन इयत्ता 8वी ते 10वी पर्यंतच्या सर्व घटकांचे व्हिडिओ पाहू शकता. धन्यवाद. जरा आठवूया, मागील इयत्तेमध्ये अभ्यासलेला घटक आपण थोडासा आठवूया. मागील इयत्तेत आपण त्रिकोणाच्या कोनांचे दुभाजक एक संपाते असतात याचा अभ्यास केला आहे. त्रिकोण ABC, या त्रिकोण ABC चे तीन कोन, कोन A, कोन B आणि कोन C. कोन A चा दुभाजक काढू. कोन A चा दुभाजक किरण AP हा कोन A चा दुभाजक आहे. जे दोन कोन तयार होतात ते समान चिन्हाने दाखवले. अगदी याप्रमाणे कोन B चा दुभाजक काढू. किरण BQ हा कोन ABC चा दुभाजक आहे. जे दोन कोन तयार होतात ते समान चिन्हाने दाखवले. अगदी याचप्रमाणे कोन C चा दुभाजक म्हणजेच कोन ACB चा दुभाजक काढला किरण CR आणि जे दोन समान कोन तयार होतात ते समान चिन्हाने आपण दाखवले. आता या तिन्ही कोन दुभाजकांचे निरीक्षण केलं असता लक्षात येतं की हे तिन्ही कोन दुभाजक एकाच बिंदूत छेदतात. त्या बिंदूस आपण O असं नाव दिलं. आता या कोन दुभाजकांच्या छेदन बिंदूला आपण आंतरमध्य असं म्हटलं होतं. याबरोबरच आपण आणखीन एका घटकाचा अभ्यास केला होता. त्रिकोणाच्या बाजूंचे लंब दुभाजक एक संपाती असतात याचा अभ्यास केला होता. आता यासाठी आपण एक त्रिकोण काढू, त्रिकोण ABC. या तीनही बाजू, बाजू AB, बाजू BC आणि बाजू AC, तीनही बाजूंचे आपण लंब दुभाजक काढू. बाजू BC चा लंब दुभाजक पहा, या ठिकाणी एक लंब दुभाजक काढला, तो बाजू BC ला P बिंदू छेदतो आणि समान रेषाखंड तयार होतात ते आपण समान चिन्हाने दाखवले. अगदी याचप्रमाणे बाजू AB चा लंब दुभाजक काढू. पहा, रेषा CR हा बाजू AB चा लंब दुभाजक आहे. जे दोन समान रेषाखंड तयार होतात ते समान चिन्हाने आपण दाखवले आणि लंबाचं चिन्ह म्हणजे काटकोनाचं चिन्ह दाखवलं. अगदी याचप्रमाणे बाजू AC चा लंब दुभाजक काढला.
हा बाजू AC चा लंब दुभाजक काढला असता AQ आणि CQ हे समान भाग, समान रेषाखंड आपण सारख्या चिन्हाने दाखवले. आता हे तिन्ही लंब दुभाजक जसे कोन दुभाजक एकाच बिंदूत छेदले होते, अगदी याच प्रमाणे हे तिन्ही लंब दुभाजक सुद्धा एकाच बिंदूत छेदलेले आहेत आणि या छेदन बिंदूस आपण O असं नाव दिलं आणि या O बिंदूलाच आपण परिमध्य असं म्हटलं होतं. पहा, या दोन्ही कोन दुभाजक आणि लंब दुभाजक जे एक संपाती आहेत त्या संपात बिंदूस आपण अनुक्रमे अंतर्मध्य आणि परिमध्य असं म्हटलं होतं. आता आपण एक कृती करू. कृती, एक रेषा काढा, रेषेबाहेर कोणता एक बिंदू घ्या, गुण्याच्या साहाय्याने त्या बिंदूमधून रेषेवर लंब काढा. रेषा एल काढली, याच्या बाहेर पी बिंदू घेतला आणि गुण्या आपण घेऊन असा सरकवत नेला, पी बिंदूला स्पर्श होईल असा लावला आणि पी बिंदूतून या रेषा एल ला आपण लंब काढला PM, या ठिकाणी PM लंब रेषा एल. आता जाणून घेऊया शिरोलंब याविषयी. यासाठी आपण एक त्रिकोण काढू. नाव दिलं त्रिकोण ABC. आता या त्रिकोणामध्ये ए या शिरोबिंदू समोरची बाजू BC आहे किंवा बाजू BC समोरील शिरोबिंदू ए आहे. आता ए या बिंदूतून बाजू BC वर लंब काढू. यासाठी आपण गुण्या घेतला आणि तो सरकवत या पद्धतीने आपण आणला आणि ए बिंदूतून आता बाजू BC वर लंब काढू. या गुण्या साहाय्याने लंब काढला, यास आपण AP असं नाव देऊ. रेख AP हा बाजू BC वर काढलेला लंब आहे. या AP लाच म्हणजे या लंबालाच शिरोलंब असं म्हणतात. पहा, त्रिकोणाच्या शिरोबिंदूतून त्याच्या समोरील बाजूवर काढलेल्या लंब रेषाखंडास त्या त्रिकोणाचा शिरोलंब असे म्हणतात. त्रिकोण ABC मध्ये रेख AP हा पाया BC वरील शिरोलंब आहे. अशा प्रकारे आपणास त्रिकोणाचे तीन शिरोलंब काढता येतात. आता शिरोलंब काढण्याची कृती पहा पुढील प्रमाणे. trikonache shirolamb काढणे यासाठी आपण पुढील पायऱ्या विचारात घेऊ. पहिली पायरी, त्रिकोण XYZ हा कोणताही एक त्रिकोण काढा. त्रिकोण XYZ हा कोणता एक आपण त्रिकोण काढला. पायरी क्रमांक 2, पाया YZ च्या समोरील X या शिरोबिंदूतून गुण्याच्या साहाय्याने लंब काढा. तो YZ ला जेथे छेदतो त्या बिंदूला R नाव द्या. रेख XR हा पाया YZ वरील शिरोलंब आहे. पहा, या ठिकाणी पाया YZ दिसतो आणि त्याच्या समोरील हा X शिरोबिंदू आहे. आता गुण्याचा वापर करू.
या पद्धतीने गुण्या लावला असता X या बिंदूतून आपणास YZ वर लंब काढता येईल आणि यास आपण XR असं नाव देऊ. हा लंब आहे. पहा या ठिकाणी रेख XR लंब पाया YZ किंवा लंब बाजू YZ. अगदी याप्रमाणे पायरी क्रमांक 3, रेख XZ हा पाया विचारात घ्या. त्याच्या समोरील शिरोबिंदू Y मधून रेख XZ वर लंब टाका. रेख YQ लंब रेख XZ मिळेल. याप्रमाणे आपण पहा XZ हा पाया आहे, त्याच्या समोरील शिरोबिंदू Y, आपण गुण्याचा वापर करू. याप्रमाणे गुण्या लावला असता Y बिंदूतून आपणास बाजू XZ वर लंब काढता येईल. म्हणजे या ठिकाणी YQ म्हणजेच रेख YQ लंब रेख XZ मिळाला. पायरी क्रमांक 4, रेख XY हा पाया विचारात घ्या. त्याच्या समोरील शिरोबिंदू Z मधून रेख XY वर लंब टाका. रेख ZP लंब रेख XY आपणास मिळेल. पाया ठिकाणी पाया XY मांडला, त्याच्या समोरील शिरोबिंदू Z आहे. आता आपण गुण्याचा वापर करू. गुण्या याप्रमाणे लावला. Z बिंदूतून आपणास XY या पायावर लंब काढता येईल, म्हणून रेख ZP लंब रेख XY आपणास मिळाला. आता हे तिन्ही शिरोलंब एकाच बिंदूत छेदतात. पहा रेख XR, रेख YQ, रेख ZP हे त्रिकोण XYZ चे शिरोलंब आहेत. हे तीनही शिरोलंब एक संपाते आहेत, हे लक्षात घ्या. या संपात बिंदूला त्रिकोणाचा शिरोलंब संपात किंवा लंब संपात असे म्हणतात. तो ओ या अक्षराने दर्शवतात. पहा या ठिकाणी हे तिन्ही शिरोलंब एका बिंदूत छेदलेले आहेत, त्यास आपण ओ नाव असं दिलं आणि हा बिंदू ओ म्हणजेच लंब संपात बिंदू होय. अगदी याप्रमाणे त्रिकोणाचे शिरोलंब काढतात. कोणत्याही प्रकारचा त्रिकोण घ्या, आपणास त्रिकोणाचे तीन शिरोलंब काढता येतील. कोणत्याही प्रकारचा त्रिकोण काढून त्याचे शिरोलंब काढले असता लंब संपात बिंदूचे स्थान नेमके कुठे असते हे आपण पुढील व्हिडिओमध्ये अभ्यासूया. धन्यवाद. हा व्हिडिओ आपणास आवडला असल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.